नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. चला तर आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण तीनशे अठ्ठ्याऐंशी इतकी आवक झाली असून येथे पंचवीसशे एक ते सव्वीसशे एक्कावन्न असे सात नग घेण्यात आले. तेवीसशे एक ते पंचवीसशे एक असे पंचवीस नग घेण्यात आले. एकवीसशे एक ते तेवीसशे असे सत्त्याण्णव नग घेण्यात आले. एकोणावीसशे ते एकवीसशे असे एकशे चार नग घेण्यात आले. तर उन्हाळ कांद्याची एकूण एक्क्याऐंशी इतकी आवक झाली असून येथे येथे बावीसशे एक ते चोवीसशे सव्वीस असे अडोतीस नग घेण्यात आले. दोन हजार ते बावीसशे असे बावीस नग घेण्यात आले. अठराशे ते दोन हजार असे एकवीस नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोल्टीची एकूण नऊ इतकी आवक झाली असून येथे गोल्टीला उन्हाळ गोल्टीला एक हजार दोन ते पंधराशे एक असा बाजारभाव बघायला मिळाला. तर लाल गोल्टा सोळाशे एक ते अठराशे एक्क्याऐंशी असे चोवीस नग घेण्यात आले. लाल गोल्टीला आज एकोणावीसशे एक्क्याण्णव ते पंधराशे साठ असे पस्तीस नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाड येथे एकूण लाल कांद्याची सहा हजार तीनशे चौऱ्याण्णव इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी अकराशे ते जास्तीत जास्त पंचवीसशे साठ रुपये असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बावीसशे रुपयापासून तर तेवीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. तसेच निफाड येथे उन्हाळ कांद्याची एकूण तीनशे एक्क्याण्णव इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी दोन हजार पंच्याहत्तर ते जास्तीत जास्त चोवीसशे एक रुपयापर्यंत उन्हाळ कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकवीसशे रुपयापासून तर तेवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव बसवंत येथे एकूण चोवीस हजार सातशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयांपासून तर बावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नर येथे लाल कांद्याची एकूण दोन हजार तीनशे चोवीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त तेवीसशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयांपासून तर बावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेड्यामध्ये एकूण दोन हजार सातशे पंचवीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पंधराशे ते जास्तीत जास्त चोवीसशे सोळा रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयांपासून तर एकवीसशे पंचवीस रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण लाल कांद्याची तीन हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त चोवीसशे एकतीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयांपासून ते एकवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण लाल कांद्याची आठ हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त तेवीसशे एक्केचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे अठराशे रुपयापासून तर दोन हजार रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण लाल कांद्याची दोन हजार पाचशे चाळीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी आठशे ते जास्तीत जास्त चोवीसशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकवीसशे रुपयापासून तर बावीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. शेतकरी मित्रांनो नमस्कार. Krushi Pradhan Kisan या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण तीनशे बेचाळीस इतकी आवक झाली असून येथे लाल कांद्याला आज पंचवीसशे एक ते सव्वीसशे आठ असे अकरा नग घेण्यात आले. तेवीसशे एक ते पंचवीसशे असे एकशे चार नग घेण्यात आले. एकवीसशे ते तेवीसशे असे नव्वद नग घेण्यात आले. तर उन्हाळा कांद्याची एकूण त्रेसष्ट इतकी आवक झाली असून येथे जो एक नंबरचा माल होता बावीसशे एक ते चोवीसशे पंच्याहत्तर असे पस्तीस नग घेण्यात आले. दोन हजार ते बावीसशे असे अठ्ठावीस नग घेण्यात आले. उन्हाळ गोलटीचे दहा नग आले असून येथे एक हजार बहात्तर ते पंधराशे ऐंशी रुपयापर्यंत उन्हाळ गोलटीचा बाजारभाव बघायला मिळाला. लाल गोल्टा आज सोळाशे पंचवीस ते दोन हजार पंचावन्न असे वीस नग घेण्यात आले. तसेच लाल गोल्टी बाराशे एक ते पंधराशे नव्वद असे अडतीस नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाड येथे लाल कांद्याची एकूण सहा हजार दोनशे दहा इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी अकराशे ते जास्तीत जास्त सव्वीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बावीसशे ते चोवीसशे पन्नास रुपये सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच येथे उन्हाळ कांद्याची एकूण पाचशे एकोणतीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी एकवीसशे सत्तर ते जास्तीत जास्त चोवीसशे वीस रुपये असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते एकवीसशे रुपयापासून तर बावीसशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळ कांद्याचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव येथे एकूण सोळा हजार सहाशे पंचवीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त सव्वीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकवीसशे रुपयापासून तर बावीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण दोन हजार सातशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त चोवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. इथे सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकवीसशे रुपयापासून तर बावीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेडा येथे एकूण एक हजार सहाशे चाळीसची आवक झाली असून येथे कमीत कमी पंधराशे ते जास्तीत जास्त तेवीसशे एक्केचाळीस असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयांपासून ते एकवीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण दोन हजार पाचशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे तर जास्तीत जास्त दोन हजार आठशे एकोणतीस असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार शंभर रुपयापासून तर दोन हजार तीनशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण आठ हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त चोवीसशे पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयांपासून तर बावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण दोन हजार शंभर इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सातशे पन्नास ते जास्तीत जास्त दोन हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते एकवीसशे रुपयापासून तर दोन हजार चारशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता.